नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हिंगणगाव विकास सोसायटीच्या सचिव व संचालकांवर कारवाई करा, वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा बँक संचालकांना निवेदन. हिंगणगाव विकास सोसायटीच्या सचिव व संचालकांवर कारवाई करा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकांची भेट घेऊन निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की, मौजे हिंगणगाव येथील शेतकऱ्यांच्या सेवेसाठी असणारी हिंगणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड हिंगणगावचे चेअरमन, सचिव व संबंधित संचालक मंडळ यांनी संस्थेकडील कर्जास तारण असलेली गट क्रमांक सातशे अठ्ठेचाळीस वरील कर्ज तसेच ठेवून त्यांना संस्थेचे येणे देणे काहीही नाही असे दिनांक सात मे दोन हजार बावीस रोजी नीलचा दाखला दिला असून व संबंधित सभासदाने परस्पर सदर गटाची जमीन विक्री केलेली दिसून आली आहे. तरी ही बाब संस्थेच्या दृष्टीने हा गुन्हा आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. तरी सहकारी नियमाप्रमाणे अर्ज असताना तारण असणारी जमीन खरेदी विक्रीसाठी नीलचा दाखला देणे हा गुन्हा आहे. आपली संस्था व जिल्हा बँकेची व सर्व सभासदांची ही मोठी फसवणूक आहे. त्यामुळे हिंगणगाव विकास सोसायटीच्या सचिव व संचालक मंडळांवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ लोंढे, जिल्हा सदस्य अशोक लोंढे, तालुका महासचिव विज्ञान लोंढे हे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी नेहा राठोड. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.